ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आहे महालक्ष्मीचा चौथा गुरुवार आणि आजच्याच गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन देखील केले जाणार आहे. उद्यापन करण्याआधी महालक्ष्मीची व्रताची कथा ही नक्की वाचावी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्या, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मी माता ओळखली जाते. अशा या सर्वभूती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी असावी अशी ही कहाणी द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव भद्रेश्वरा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष देखील होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे त्याला ज्ञान होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने अत्यंत सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती. सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला असे ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राज दरबारी जावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल, गरिबांकडे राहील तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले आणि फाटकी वस्त्र घालून आधारात हा हात आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दारापाशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, तुला काय हवंय? म्हातारीचे रूप घेतलेली ही श्री महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमलाबाई, द्वारकेत राहते. मी तुझ्या राणीला भेटण्यासाठी आले आहे. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून त्या तुला हकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला खूप राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची भांडणे होत होते. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ही अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुखसंपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले.
तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मीव्रत केल्यानंतर केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली. पण लक्ष्मी व्रताचा दिला तिला विसर मात्र पडला. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे. म्हातारीचे हे बोलणे ऐकून दासीला च्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला देखील ते व्रत सांगा. मी करील ते नेमाने, उठणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्याच राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती अगदी संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण गो तू थेरडे, इथे कशाला आली, जा इथून. तिने पुढे म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी माताच होती हे राणीला कळाले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. ती कळवळून म्हणाली, आजी रागू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मी माताला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालाने भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. हे सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह झाला मालदार नावाचा राजपुत्राशी. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मी माताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला. पण इकडे भद्रेश्वराचं आणि राणी चंद्रिका यांचं हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचं राज्य गेलं. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रेश्वराला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच तो मावळत देखील होता. एक दिवस भद्रेश्वराला वाटलं मुलीकडे जावं, तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून खूप थकला म्हणून तो थोडा विश्रांती घेण्यासाठी एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रेश्वराला ओळखलं. दासी धावत महालाकडे गेली. राजाला बातमी सांगितली.
श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालधाराने रथ पाठवून भद्रेश्वराला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणलं. त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रेश्वरा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाने त्या जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रेश्वरा परत जायला निघाला तेव्हा श्यामबाल्याने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रेश्वरा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हे ऐकून सूर्यचंद्रिकाचा आनंद गगनात मावेना. ती घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, तर होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातील धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रेश्वरा हा चमत्कार पाहून चकितच झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सूर्यचंद्रिकेला एक दिवस एक एक दिवस काढताना जीव तिचा मेटाकुटीला आला होता. एक दिवस सूर्यचंद्रिकेच्याही मनात लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली आणि ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार होता. सूर्यचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती. श्यामबाल्याने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सूर्यचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्या त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप घेट भेटायला गेला असताना त्याला श्यामबाल्याने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले आणि तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी गेली. सासरी आल्यावर मालधाराने श्यामबालेला विचारलं, माहेरून काय आणलं? श्यामबाल्याने बरोबर आणलेल्या हंडाकडे बोट दाखवलं. मालदाराने झाकण काढून आत पाहिले तर हंडात मिठाचे खडे होते. मालदार हा चकित झाला. त्याने पत्नीला विचारले, हे काय? ह्या मिठाचा काय उपयोग? तेव्हा श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबाल्याने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ आळणी. मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आळणी आणि बेचव लागले. पण श्यामबाल्याने पानात थोडेसे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग. श्यामबाला पत्नीला म्हणाली, मालधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जो कोणी महालक्ष्मीवर श्रद्धेने आणि मनोभावे करील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. अशी ही महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवाची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमो नमः. आणि मित्रांनो, आजच महालक्ष्मीचं व्रताचं उद्यापनसुद्धा करायचं आहे. कथा वाचून झाल्यानंतर चा सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना आपल्या घरी बोलवून त्यांना आसन देऊन त्यांच्या कपाळी हळदी कुंकू लावावे. तसेच व्रताची एक एक प्रत, त्याच्यासोबत एक फळ, फूल आणि जो काही गोड नैवेद्य केला आहे तो देऊन आपल्या उद्यापनाची सांगता करावी. आणि जे कोणी कुमारिका असेल, बायका असेल, त्यांचे लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचे पाया पडावे, त्यांना वंदन करावे. आणि आपण केलेल्या व्रतामध्ये जर काही चुकी झाली असेल तर माफी मागावी. अशा प्रकारे लक्ष्मी व्रताचे उद्यापन आज करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.